सियाराम शॉप घेऊन आले विशेष ऑफर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेट वस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्र दालन ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे सुटिंग शर्टिंग रेडीमेड जीन्स ट्राउजर्स सर्व काही एका छताखाली कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स मालपाणी प्लाझासमोर जानता राजा रोड संगमनेर मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस नाही नाही होणार नाही तस म्हणतो ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं ते निवडणुका लागणार आहेत असं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाहीये याच्यावर तर ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाही ती सरकार होणार नाहीत मी सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमस इथं जनते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात शिक काय मग तुम्हाला आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगे लवून त्याच्यात रच तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांचे लेकरांचे मूर्दे पडायला लागले प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेत लागले का मधीच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का तुम्हाला काय वाटतं आम्हाला काय माहिती आहे खबरदारी घेत काय करते आहे ते त्यालाच माहित खबरदारी घेत आहे काय करतय नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा फार्स कशासाठी मुंबईतला म्हणाल माहीत त्यांना काय झालं ते काही दुसरंच असं आमसाठी काय हाल करते आमच्या केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच जा बाजून राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची केली मग जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मुंबईला काही आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि कावा का करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही तेवीसला सांगूच म्हणलोच ना त्याला आता गणेम कावा थोडं म्हणता येणार आहे काय असेल तेवीसला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसाची गरज आहे मुंबईला जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळे नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला जमावबंदी काय जमावबंदी फमावबंदी काय लावली जमावबंदी मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असत कसं बघायचं मग वाटून वा वा अंतर ठेवून दोन दोन फुटाच लावा दंड टी मग आमच्या मधी तुटक तुटक राहा म्हणून काय डोका लावतात <laughs> जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मग बे कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंसद आहे इधरल्या ग्रामपंचायतीने ग्राम नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडा कायद्यातच आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हेडता मोठी गर्दी असते तिथे त्यांना बी टाकणार हो मग मग तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावी लागेल मग ला गर मंत्रालयातसुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला हे पुरेमध्ये टाका लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असती मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा पुढं गर्दी एस स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठा दे म्हणाला जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहनं लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं तने आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतर त्यांनी दुसऱ्या थांबायचं गर्दी नाही झाली बाई एकाच माणसाने एकाच जा रेल्वेत जायचं प्रवरा फुटवेअर संगमने सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे लेदर शूज स्पोर्ट्स शूज स्निकर्स कॅज्युअल्स सँडल्स चप्पल स्लीपर्स बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर मेडिफिट ऑर्थोकेअर स्केचर्स बाटा बकारू लीकूपर वुडलँड पॅरागॉन रेडची फ्रँकी स्पार्क्स कॅम्पस कॅरी आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर ठिकाण नवीन नगर रोड संगमनेर संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस